प्रश्न, त्याचबरोबर खास करून पुणे शहरामध्ये तर कचऱ्याचा प्रश्न हा अचंड प्रचंड प्रमाणामध्ये ताण स्वरूपात वाढलेला आहे. उरुळी कांचनच्या ग्रामस्थांनी कचऱ्यावरती प्रक्रिया करणं, त्याचबरोबर कचऱ्याच्या ज्या गाड्या त्यांच्याकडे जात होत्या त्या कचरा प्रकल्पावरती म्हणजे बंदी घालण्याचा प्रयत्न मागणी केलेली आहे. ती मागणी सुद्धा त्यांची बरोबर आहे. गणेश भाऊंनी आज महानगरपालिकेच्या बरोबर एक स्वयं यंत्रणा प्रकाशित केलेली आहे, ती म्हणजे कचरा त्याच ठिकाणी त्याच बिल्डिंगमध्ये जिरवला जातो व त्या माध्यमातून जे सेंद्रिय खत निर्माण होतं ते देखील त्यांनी लोकांसाठी कसं उपयुक्त आहे या धानोरी, टिंगरेनगर, येरवडा भागातील सर्व सोसायट्यांच्या चेअरमनना वगैरे त्यांनी समजून सांगितलेलं आहे. तर गणेश भाऊंचं अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने विशेष धन्यवाद, विशेष आभार. गणेश भाऊंचं शिवकार्य देखील मोलाचं आहे. गणेश भाऊंनी या ठिकाणी सिद्धार्थ भाऊ निकम आलेले आहेत, आपण एक व्यासपीठावर यावं. प्रदीप रावते, आपण एक व्यासपीठावर यावं. अखिल भारतीय छावा संघटनेचे राजा.